काय करायचं आता, बोर व्हायला लागलाय. अण्णा कडून लाकूड तोडायचं म्हणतो, तोडू का अण्णा? लाकूड तोडू का मी?
जा अभ्यास कर जा.
तोडू द्या की.
जा दाड्या, सॉरी दाड्या म्हणतो, अभ्यास कर जा.
करू द्या की.
ए, जा अभ्यास कर जा.
अहो, करू द्या की.
जा अभ्यास कर जा.
अण्णा तुमच्या आईचा टन्ना.
तुझ्या आईचा शिव्या देते भाड्या, तू थांब जरा. तुझ्या आईचं लागलं लागलं लागलं. तू भाड्या थांब, थांब भाड्या, थांब थांब थांब.
कुठे गेलं, कुठे गेलं कार्ट? आम्ही आहे झोंबी, आम्ही आहे झोंबी. अख्ख्या गावाला करणार आम्ही झोंबी. आज आमच्या रानात ना ससे आले, त्यांना रानातनच हाणतो असं काट्याने. आईला आईला, मी माणूस झालो, मी वाचलो, मी झोंबी. डॉक्टर डॉक्टर,
अहो, थांबा थांबा थांबा, तुम्हाला पाणी देतो, पाणी देतो. अहो, बसा, बसा. अहो, राहू द्या, राहू द्या. नाही, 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 राहू द्या, राहू द्या, राहू द्या. अहो, अहो, काय झालं तुम्हाला? हो, बेशुद्ध बेशुद्ध. काय झालं, काय झालं? बेशुद्ध. काय झालं, काय काय झालं, काय झालं?
गा गा
काय झालं, काय झालं, काय झालं तुम्हाला? तुम्हाला काय झालं सांगा.
डॉक्टर, गा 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 गा
काय झालं? थांबा, शांत शांत व्हा.
गावात झॉम्बी.
थांबा थांबा, अहो थांबा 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 थांबा.
गावात गावात झोंबी आले.
थांबा. कवापासनं?
डॉक्टर उपाय सांगा. डॉक्टर आलं, डॉक्टर आलं, डॉक्टर आलं, डॉक्टर. झोंबीचा उपाय सांगू तू मग मागं लागलं.
अहो माझ्याकडे ते अँटीबायोटिक संपलाय त्याचा.
कुठनं भेटतो रे?
ते आता मेडिकल मध्ये जाऊन बघायला लागला आहे का नाही.
कुठे आहे मेडिकल?
हेच आहे, थांबा मी घेऊन आलो. थांबा आत
डॉक्टर तुम्हाला चावल झोंबी.
थांबा थांबा थांबा. दोन.
हे सरा तुम्हाला. हे सोडा. माझा पिठा सोडा. माझा पिठा सोडा. हे सोड. पिठा.
आयला ही डॉक्टर ही ना कसं झालंय? अँटीडोट आणायला गेले का बनवून आणायला गेले? अरे, मेडिकल तर इथं इथं होतं ना राम्याचं मेडिकल, पण ती काय शांती मेडिकल मध्ये गेल्या का झाले. आईला कसा येईल ती र आईला हा.
अहो, अहो, आपल्या गावात आपल्या गावात आपल्या गावात थांबा थांबा, ऐका ऐका, शांत व्हा.
हा डॉक्टर, डॉक्टर कुठे आहे? ये अरे ये.
आपल्या गावात कुठंच नाही ते अँटीडोट संपलाय, संपले दुकानात.
तुम्हीच का दमला कसा?
अहो, कसले पळत गेल तू?
कुठं?
इथं गावात अँटीडोट आणाय.
आईला झोंबी बिंबी लागलं हो मागं तुमच्या.
लागला वा एक तरी कसं तरी वाचलोय मी, लपलेलो.
आईला आता काय करायला लागलं डॉक्टर?
थांबा, मी एक उपाय बनवतो आता जाऊन. थांबा तुम्ही. हा, जा तुम्ही.
जा तुम्ही घरी, पण डॉक्टर पटकन बनवायचे.
हा, चालतंय.
हा? हा, डॉक्टरचा फोन आलाय, बघतो.
ए, ना, ना, ना.
हा, हॅलो डॉक्टर. हा, हॅलो डॉक्टर, बोला की काय?
हा, काय नाही, काय नाही. अहो, ते अँटीडोट, हा हा, ध्यानात आलं माझ्या. ते अँटीडोट बनवायला लागलोय, पण ती येत नाही बनवाय मला.
हा
तुम्ही एक उपाय सोचवा आता मला.
हा, हॅलो, थांबा, मी मुतून आलो. हा, ए लागते. हा, काय म्हणलं? 2 लाख, 2 लाख काय म्हणला?
अहो, ते 2 लाख लागते तर काका, मग ते तुम्ही 2 लाख.
ए, मी तुला काका वाटलो बे.
मग काय म्हणू, आजोबा म्हणू?
दगडात उलटा करेल, तिकडे दगड जातोय माझ्या माहित.
अहो, काय म्हणू सांगा तुम्ही.
थांबा, दगड उडवतो तुमच्या टाक्यात.
हा, फेकून दावा तर, दम असेल तर. I I I I, निवार लागला वाटत.
दगड आपला का पण नेम चुकत नाही.
आणि माझ्या आता एका चपलीचा टोला बघा तुम्ही. थांबा.
अगं, I, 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 I.
आता कसा लागला चपलीचा टोला?
हा, ती 2 लाखाचं काय म्हणला डॉक्टर?
आवा, 2 लाख लागतात.
थांबा.
मग तुम्हाला,
गेल बघ दवाखान्यात चप्पल.
आवा, 2 लाख लागतात तर तुम्हाला, तुम्ही आधी 2 लाख द्या मला, मग मी तुम्हाला ती अँटीडोट बनवून देतो, कारण की त्याला.
हा, आलोच, पैसा घेऊन आलो आज. आया, जवळ जवळ त्याच्यावरती हे घ्या 2 लाख.
अहो, असे का पैसे फेकून दिले तुम्ही?
अँटीडोट दे गाली राबवली.
अहो, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. धरा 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 धरा. अहो, धरा, राहू द्या, राहू द्या, लागते, धरा धरा.
तर
धरा धरा, अँटीडोट धरा.
झोंबी.
धरा धरा. अहो, सांडला की निम्मा. भान आहे का नाही? डोका फिरलाय.
झोंबी चावलाय. मी माणूस झालो. आयला आता.
ते माणूस कसलं होतं, झॉम्बी म्हणून आलत. मी कसा तर अँटीडोट दिला. अरे, मी पण झॉम्बी बनायला लागलो.
अँटीडोट. शेवट एक थेंब राहिला.
आम्ही माणूस झालो. आपल्या गाव झॉम्बी पासून वाचलं म्हण.
या गपच्या डॉक्टरनं मला हे अँटीडोट दिलता, म्हणून तुम्हाला मी अँटीडोट दिला. डॉक्टर, तुम्हाला 2 लाख दिलत. पहिलं पैसे
घ्या, पैसे, पैसे घ्या, पैसे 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 पैसे.
पैसे शोधा.
पैसा. पैसा.